नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेले आहे झटपट तयार होणारे खमंग असे उपवासाचे थालीपीठ. हे थालीपीठ करण्यासाठी तुम्हाला साबुदाणा भिजवण्याची गरज नाही किंवा बटाटे शिजवण्याची सुद्धा गरज नाही. अगदी आठ ते दहा मिनिटात हे थालीपीठ तयार होतात. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे उपवासाचे थालीपीठ बनवण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. त्यानंतर दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे जर मोठे असतील तर एक मोठा बटाटा घेतला तरी चालेल. मी या ठिकाणी मध्यम आकाराचे दोन बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर वरईचे तांदूळ एक चमचा घ्यायचा. या ठिकाणी हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही काश्मीरी मिरची पावडर घेतली तरी चालेल. भाजलेले शेंगदाण्याचं कूट दोन चमचे, चवीनुसार मीठ. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा घ्यायचा, त्यामध्येच वरईचे तांदूळ सुद्धा टाकायचे आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करत असताना एकदम एक बारीक पावडरही करायची नाही किंवा जास्त मोठी भरडही ठेवायची नाही, मध्यम असं हे बारीक करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं बारीक होत नाही तर साबुदाणा आणि वरईचे तांदूळ थोडेसे गरम करून थंड करून नंतर बारीक करायचे, पटकन बारीक होतात. साबुदाणा बारीक केल्यानंतर एका बाउलमध्ये काढायचं आणि त्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं. ज्या वाटीने साबुदाणा घेतलेला होता त्या वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहा, पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अजून एक वाटी पाणी घालायचं. म्हणजे या ठिकाणी मी एक वाटी साबुदाणा असेल तर दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. पहा, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिट हे मिश्रण असंच भिजण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत या ठिकाणी बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. पहा, कोणतीही पूर्वतयारी न करता तुम्ही अगदी झटपट हे थालीपीठ तयार करू शकता. बटाट्याची साल काढून घेतलेले. आता या ठिकाणी जे बारीक किसणी असते, पहा व्हिडिओमध्ये मी दाखवलेले, त्या किसणीने बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाट्याचा किस करून झाल्यानंतर तो लगेच पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे काळा पडत नाही. कारण जर असाच तुम्ही बाहेर ठेवला तर काळा पडतो, त्यामुळे त्यामध्ये पाणी ओतायचं आणि असंच ठेवून द्यायचं. बटाटे किसून होईपर्यंत मिश्रण सुद्धा छान भिजलेलं आहे. पाहू शकता, पूर्ण पाणी त्यातलं शोषून घेतलेलं आहे. यामध्ये आता या ठिकाणी बारीक ठेचून घेतलेली मिरची टाकायची, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, हे छान मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला वाटलं हे अगदीच कोरडं झालेलं आहे तर फक्त एक ते दीड चमचा पाणी यामध्ये टाकायचं आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. जास्ती पाणी टाकायचं नाही.
पहा, त्यानंतर जो बटाटा किसून घेतलेला आहे त्यातलं पाणी पूर्ण पिळून घ्यायचं आणि तो बटाट्याचा किस टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे आता छान मिक्स करून घ्यायचं. बऱ्याच ठिकाणी खिचडी करत असताना किंवा उपवासाचे थालीपीठ करत असताना, साबुदाणा वडे करत असताना जिरेसुद्धा टाकतात. जर तुमच्याकडे चालत असतील तर जिरे टाकले तरी चालतील. पहा, हे मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. आता गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तयार केलेलं मिश्रण आहे ते पॅनवरती ठेवायचं. ही कृती तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी व्यवस्थित करू शकता. पहा, या ठिकाणी आता हे मिश्रण पॅनवरती ठेवल्यानंतर पाण्याचा हात घ्यायचा आणि हातानेच हे पसरवून घ्यायचं आहे. पाण्याचा हात घेतल्यामुळे हे मिश्रण हाताला सुद्धा चिकटत नाही आणि व्यवस्थित छान एकसारखं पसरलं जातं पॅनवरती. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे थालीपीठ व्यवस्थित पॅनवरती पसरून घ्यायचं, झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिट एका बाजूने छान भाजून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि हे थालीपीठ आता पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा खमंग असं भाजून घ्यायचं आहे. पहा, व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घ्यायचं. या अगोदर आपल्या चॅनेलवरती साबुदाणा वडा, त्याचबरोबर झटपट तयार होणारा साबुदाणा वडा, उपवासासाठी रताळाचे गोड काप, साबुदाणा चिवडा या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन त्या रेसिपीज पाहू शकता. पहा, दुसऱ्या बाजूने सुद्धा हे थालीपीठ छान भाजून घेतलेलं आहे. पहा, दोन्ही बाजूनी सुद्धा अगदी खमंग खरपूस हे थालीपीठ भाजलेलं आहे. आता अजून एका पद्धतीने मी थालीपीठ करून दाखवते. ज्या पद्धतीने आपण नेहमीचं थालीपीठ करतो त्या पद्धतीनेच हे करायचं आहे. पोळपाटावरती एक कॉटनचा कापड घ्यायचं किंवा कॉटनचा रुमाल घ्यायचा, भिजवून घ्यायचा आणि त्यावरती हे मिश्रण ठेवायचं आणि हाताने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे थालीपीठ थापून घ्यायचं. पॅनला तेल लावायचं आणि ते कापड अगदी अलगद उचलायचं आणि पॅनवरती अशा प्रकारे ठेवायचं आणि थोडंसं बोटाने त्याला छिद्र पाडून घ्यायची, कापड अलगद काढून घ्यायचं, थोडंसं तेल वरून सोडायचं आणि मध्यम आचेवरती आता हे थालीपीठ खमंग भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला कोणत्या पद्धतीने सोपं वाटेल किंवा कोणत्या पद्धतीने पटकन करायला जमेल त्या पद्धतीने हे थालीपीठ तुम्ही तयार करू शकता. पहा, दुसऱ्या बाजूने सुद्धा आता हे थालीपीठ खमंग असं भाजून घ्यायचं आहे आणि गरम गरम तर हे थालीपीठ एकदम खमंग आणि कुरकुरीत लागतं. तुम्ही उपवासासाठी हे थालीपीठ नक्की एकदा करून पहा. दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत हे थालीपीठ अप्रतिम लागतं. रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.